How are you? Thank you. Thank you.
कसं ना श्री स्वामी समर्थ.
काय पण
शुभ दुपार. झाले का दुपारचे जेवण? झाले का दुपारचे जेवण? या लिंबू ज्यूस प्यायला. जेवण झाली का? शुभ दुपार सर्वांना. आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात, बघतात का तुम्ही? जे कोणी नवीन असाल त्यांना Ashwini Somoshi म्हणून चॅनल आहे आमचं, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, बघतात का? कसे वाटतात तुम्हाला आमचे व्हिडिओ? झाले का दुपारचे जेवण? आज काय रविवार स्पेशल? रविवार स्पेशल काय कोणाचं? हाय.
प्रकाश भाऊ काय म्हणतो?
म्हटलं ना हाय. हाय प्रकाश भाऊ, जेवण झालं का तुमचं? प्रकाश भाऊ, तुम्ही कुठं आहात? प्रकाश भाऊ, तुम्ही कुठं आहात?
प्रकाश अहिरे.
जेवण झालं का दुपारचं तुमचं? कुठून बघतात तुम्ही?
इकडे विकास झाला.
मी कर्नाटकहून बोलते तुमच्याशी. तुम्ही कुठून आहात प्रकाश भाऊ? शुभ दुपार तुम्हाला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
शिवदास भाऊ हाय.
हाय शिवदास भाऊ, तुम्ही कुठून आहात शिवदास भाऊ? तुम्ही कुठून आहात? नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब करा. आमच्या चॅनल वर जाऊन आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की पहा. कसे वाटतात तुम्हाला व्हिडिओ तेही कमेंटमध्ये सांगा. जळगाव जिल्हा, जळगावहून बघताय का? खूप छान वाटलं. असंच सपोर्ट करत राहा, तुमच्या सपोर्टची गरज आहे आम्हाला. व्हिडिओ बघतात का दादा तुम्ही? कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. नवीन आला असेल तर नक्की आमच्या चॅनलवर जाऊन बघा तुम्ही, आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात. जेवण झालं का दादा तुमचं? दादा दुपारचं जेवण झालं तुमचं? प्रकाश भाऊ तुम्ही कुठून आहात? प्रकाश भाऊ आहेत का गेलेत? हा,
राजूभाऊ
काय नाही, आलो लाईव्ह गप्पा मारायला.
आता शिल्पाताईंच्या लाईव्ह होता.
गप्पा मारायला आलोय.
लाईक केलं, धन्यवाद.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. मग अशी कटिंग करत होते, आता बसले मशीनवर.
आणि जवळजवळ म्हणजे आपले आता जवळ म्हणजे एकाच गावातलं म्हटलं तरी चालेल. लाईक केल्यावर कळतच लगेच आता का आलेत म्हणून आपल्या गावाले. दादा, तुमचं जेवण झालं? राजू दादा, तुमचं जेवण झालं? माझंही झालं. म्हटलं
टाकला मगाशी.
टाकला.
काय टाकलं?
हो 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 समजलं समजलं. हो, चालेल चालेल, बघते मी.
नंबर नंबर.
हा, चालते, बघते मी, सांगते त्यांना.
सुमित भाऊ काय करता?
काय नाही दादा, ब्लाऊज शिवते.
सुमित.
ब्लाऊज शिवते.
सुमित सुमित.
सुनील भाऊ.
सुमित.
सुनीत भाऊ, ब्लाऊज शिवते आणि तुमच्याशी गप्पाही मारते. काय जेवलात? दादा, चपाती आमलेट बनवलं होतं. चपाती आमलेट बनवलं होतं. पोरींना तशी पोरींचं चाललं होतं ना, तेव्हा आमलेट बनवलेलं. तुम्ही काय बनवलं होतं? तुम्ही काय खाल्लं जेवणामध्ये?
सुमित भाऊ नमस्कार.
सुनील भाऊ नमस्कार.
सुमित.
सुनीत भाऊ, सॉरी, सुनीत भाऊ नमस्कार. तुम्ही कुठून आहात? सुनीत भाऊ, तुम्ही कुठून आहात? तुमचं झाले का जेवण? तुमचं जेवण झालं का?
राजभाऊ उडदाची उडदाची आमटी.
ओके.
सुमित
राजू, उडदाची आमटी हो का?
सुमित भाऊ म्हणतात UK, उत्तर कोरिया.
काय काय UK म्हणजे?
UK. उत्तर कोरिया.
उत्तर कोरिया?
बाय.
हो का? आम्ही कर्नाटकहून बोलतोय. आम्ही जुन्नरचे आहोत, पण मिस्टर कर्नाटकला जॉब करतात, त्यासाठी आम्ही कर्नाटकहून बोलते मी तुमच्याशी. खूप छान वाटलं तुम्ही आलात तर.
सुमित भाऊ UK वरून आहे.
हा ना, ओके. आणि तुम्ही खूप लांब आहात दादा. छान वाटलं. बघतात का तुम्ही आमचे व्हिडिओ? दादा, मुली आत्ताच जेवल्या आणि जरा बाहेर खेळताय. इतक्या म्हणजे आता उद्या एक्झाम आहे, तेव्हा अभ्यास करत होत्या, बाहेरच बसल्यात. सारखं सारखं म्हणजे तेच तेच त्यांना पण बोर होतं ना अभ्यास, म्हणजे सारखंच सकाळपासून. आता म्हणजे सकाळी ट्युशन होतं, रविवार होतं तरी ट्युशनला गेल्या, उद्या परीक्षा आहे त्यासाठी. तेव्हा थोडंसं त्यांना लिंबू ज्यूस वगैरे करून दिलता, बसल्या पीत बसल्या होत्या.
उडदाची आमटी फेवरेट आहे.
आणि माझ्या मोठ्या मुलीची उडदाची आमटी खूप आवडती आहे, फेवरेट आहे फार. इकडं उडदाची डाळ म्हणजे आपल्यासारखी काळी डाळ भेटत नाही इकडं, सफेद डाळ जास्त यूज होते. आणि जी काळी डाळ आहे ना ती 200 रुपये किलो भेटते इथे. भेट म्हणजे बोलते कसं दुकानात नाही भेटत, मॉलमध्ये गेलं तर भेटते ती 100 रुपये ची अर्धा किलो मी आणत राहते तिच्यासाठी. हो, येऊ येऊ, नक्कीच येऊ. मी शक्यतो डाळ इथं भरत नाही, माझी नणंदच तिकडनं ओतूरवरून असं भरून ठेवते काही कडधान्य जे इथे भेटत नाही ते, मग यायच्या वेळेस घेऊन येत राहतो आम्ही. आणि त्यांच्या घरचे पण काही कडधान्य असतं ते मला देत राहते. बाकी काय चाललंय? शेतात काही काम असतील? नवीन असाल तर चॅनलवर जाऊन बघा, आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात. व्हिडिओ कसे वाटतात तेही बघा, सांगा कमेंटमध्ये. ताक काढणे म्हणजे का
कांदे काढणे.
काय का काय कांदे काढणे ते पुढे तर झालाय. काय कांदे काढणे चालली का? भाव आहे का कांद्यांना दादा गावाला? इथे आहे 30 रुपये किलो कांदे आहे इथं. कर्नाटकला 30 रुपये किलो आहे कांदे. कांदे गावाला कशी आहे?
11-12 खूप कमी भाव आहे ना गावी. इकडं 30 रुपये किलो आहे. 30 रुपये किलो इकडे कांदे. गावाला आता भाव खूप कमी झाला ना. बाकी काय चाललंय? दुसरं कोणी नवीन आहे? कमेंट कमेंट करत चला, म्हणजे कळतंय आम्हाला पण कोण कोण बघता. बाय राजभाऊ, चालतंय तर लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. तुमचा वेळ आम्हाला दिला, छान वाटलं. चालतंय, पुन्हा या 7:30च्या लाईव्हला. 7:30च्या लाईव्हला पुन्हा या राजभाऊ. अहो, माझी खाली बॉबी दिसते हो. पडली, भेटत नाही. चालतंय, बाकी दुसरं कोणी नवीन आहात का? नमस्कार ताई दादा. ओके ओके, नक्की या. नमस्कार.
आधी शिल्पा आली.
हा ठीक आहे, नमस्कार घातलं ना त्यांना.
आता तुमचा लाईव्ह लाईव्ह चालू करू.
तुमची लाईव्ह बघितल्यानंतर आमची लाईव्ह चालू केली. म्हणजे माझा 2चा टाइम असतो दुपारचा ना, तिकडे मिस्टर बघत होते तुमची लाईव्ह, मीही बघत होते. नंतर तुमची लाईव्ह झाल्या, टाइम झाल्याच्या नंतर मी लाईव्ह घेतले. झाले जेवण झाले? एवढ्या उन्हाचे मुलांना घेऊन जातात शेतात.
घरी कोण नसतं ना.
हा, घरी नसता कुणी का? ऊन भरपूर असतं ना. ते तुमच्या माग माग. राम राम राजभाऊ ना, राम राम घालताय तुम्हाला. Thank you दादा, लाईक डन केल्याबद्दल. शिल्पा अक्का दाजी राजभाऊ म्हणतायत.
काय काम चाललंय अजय दादा? काय काम चाललंय शेतात? काकडी लावायची होती, काकडी लावून झाली का? काकडी वांगी लावणार, वांगी लावलीत का लावायची होती? अजय हो ताई, ऊन भरपूर आहे पण घरी कोणीच नाही म्हणून मुलं घेऊन आलो. हो, घरी कोणी नसतं का? मुलं छोट्याले शाळेत पण, म्हणजे आज पण ड्रायव्हर पण असतो ना. हो, नमस्कार, काळजी घ्या राजू दादा. राजू दादांना अजय भाऊ म्हणतात काळजी घ्या. अजय दाजी हा आपण आमच्या गावाला या.
आमच्या गावचं.
हो.
राजू भाऊ सांगतात.
राजू भाऊ सांगतात ते अजय दाजी हा चालेल आमच्या गावाला, आमच्या गावचा आहे.
मराठी नाही वाचता येत.
लावून दिसतच नाही.
अजय दाजी, हा चॅनल आमच्या गावचा आहे.
हो हो. अजय भाऊ, राजू भाऊ ही आमच्याच गावचे, जुन्नरचेच आहेत ते पण. तेव्हा ते तुम्हाला सांगते, हा चॅनल आमच्या गावचा आहे. नका
मक्का.
मक्का मक्का भिजवतो आहे ताई, मक्का भिजवत आहे. हा हा, म्हणजे पाणी भरत आहे. आज रविवार आहे म्हणून मुले शाळेत गेलेले आहे. हो का? हो, आज रविवार, मुलं जरा जास्तच हे करतात ना. चालते चालते. काय मला व्हिडिओ बन काढे. हो, चालेल चालेल, भेटूया पुन्हा. काढा व्हिडिओ. आम्ही आज म्हणजे रविवार असल्यामुळे पण आम्ही नाही काढले आज. त्यांची तब्येत जरा, त्यांना मूड नाहीये, त्यांना पण विकनेस पण आल्यावाने वाटतंय. मग ते बसलेत, म्हणजे झोपलेत लाईव्ह बघता बघता. मी मग एकटीच लाईव्ह, दोनची लाईव्ह तशी एकटीच हे करतात ते मी. आणि 7:30 वाजता तर आम्ही दोघं पण असतो. चालते, मुलांची काळजी घ्या अजय भाऊ, शिल्पाताई. ऊन भरपूर असतंय ना. चालते, मी लाईव्ह आता 2-3 मिनिटं थांबते आणि मी बंद करणार आहे. राजभाऊ गेले का?
चालतंय मग. ताई, दाजी कुठे? दाजी स्लीपिंग म्हणजे झोपले, मोबाईल बघताय, पण त्यांना मूड नाही काहीच करायचं आज. मूड नाही त्यांचा आज काहीच करण्याचा. व्हिडिओ पण आज व्हिडिओही नाही बनवले, काहीच नाही केलं. मार्केटला जायचं होतं, मार्केटलाही नाही गेले. कमेंट फक्त कोण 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 लाईव्ह आहे ते बघत राहते. आत्ताचा अजय भाऊ शिल्पताईंची लाईव्ह बघत होते. त्यांची लाईव्ह झाल्या म्हणजे झाल्यानंतर मी लाईव्ह चालू केले. बसले बघताय दुसऱ्यांच्या कोणाची लाईव्ह असेल ते. हा आराम आराम हे आराम आराम हे. दादा एकच दिवस त्यांचा आराम असतो, म्हणजे रविवारच्या दिवशी एकच दिवस आराम करतात, पण त्याच्यात पण आम्ही व्हिडिओ बनवत असतो रविवारचे, आराम भेटतच नाही त्यांना तसा. आता आज नाईटला यायचंय त्यांना, आता झोप पण नाही झाली. सांगितलं ना, विकनेसपणा जरा आलाय वाटतोय त्यांना, तेव्हा ते पडले जरा. काम काही नसतं त्यांना, पण काय होतं उन्हात लेबर लोकांच्या मागे मागे पूर्ण उन्हात उभं राहावं लागतं ना, त्यासाठी विकनेस पण. इकडे ऊन भरपूर असतं, गावच्या पेक्षा पण इकडं हीट जास्त आहे, तापमान म्हणजे गावच्या पेक्षा इकडे जास्त आहे कर्नाटकला. बाकी काही मी काम करता करता गप्पा मारत राहते.
मी जाग्यावर झोपून, मी जाग्यावर झोपून.
मी झोपणे म्हणजे मला कळलं नाही, जागेवर झोपणे म्हणजे तुम्ही पण काम नाही करत काय? पाय हो पाय मोडलाय का? कस काय झालं, कस काय पाय मोडलाय? कस काय झालं म्हणजे काही असं शेतातून काही हे करताना का गाडीवरून काय ऍक्सिडेंट वगैरे झालं? काळजी घ्या तुम्ही तुमची. 5 महिने झाले, बापरे 5 महिने झाले. काळजी घ्या. कस काय असं झालंय?
म्हणून म्हणताय का तुम्ही आराम आराम आहे. तब्येत ठीक चांगली नसेल तर मग काय करणार आपण ना. हो का? काय ऍक्सिडेंट झालेले का दादा तुमचं? होईन होईन, बरं होईन नक्कीच. चरणी प्रार्थना करेन मी, आमचे दादा लवकर बरे व्हा. आम्ही गावाला यायच्या आधी तुम्ही व्यवस्थित चालायला लागशाल बघा. आणि शिवाय तुम्ही गाडीला गाडी ठोकली हो का? हो. त्यामध्ये तुम्हाला जास्त लागलेलं का बाकी कोणाला दुसऱ्यांना? चालतंय दादा, काळजी घ्या तुम्ही. आणि आम्ही गावी यायच्या आधी तुमचं म्हणजे पाय व्यवस्थित बरा झाला पाहिजे. होणारच, म्हणजे स्वामींच्या मी प्रार्थना नक्की करणार. आणि तुम्ही व्यवस्थित म्हणजे आम्हाला न्यायला आलेच पाहिजे. आळाफाट्यावर आम्हाला न्यायला आले पाहिजे. आम्ही जेव्हा भेटायला येऊ ना तेव्हा आम्हाला तुम्हीच हे करायला पाहिजे. बाय. हो, बाय बाय. काळजी घ्या तुम्ही. चालतंय, असंच हे करत राहा, सपोर्ट करत राहा. तुमची काळजी घ्या. हो, नक्की आम्हाला पिकअप करायला यायचं तिथं आळाफाट्याला. आता तुम्ही दिलाय, मी त्यांना सांगते कॉल करायला. चालतंय मग. मी निरोप घेते तुमचा सर्वांचा. भेटूया 7:30 वाजता. 7:30च्या लाईव्हला नक्की या दादा. आम्ही दोघेही असू आणि त्याच्या आधी मी यांना पण सांगणार तुम्हाला फोन करायला. बाय दादा.